नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चण्याची उसळ. चणे चवदार असतात, तसेच ते पौष्टिकसुद्धा असतात. चण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स असतात, म्हणूनच तर आपण वरचेवर चण्याची उसळ खातो. आज आपण उकडलेल्या चण्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वा झणझणीत वाटण आणि मसाले घालून अशी काही फक्कड उसळ करणार आहोत की बस सुरुवात करूया. चण्याची उसळ करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी चणे घेतलेले आहेत, एक वाटी चणे घेतलेत आणि त्याच्या दोन शिट्या कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. चणे आपले अगदी छान असे शिजले पाहिजेत, पटकन त्याचं पीठ होतंय असेच अशा प्र प्रकारे चणे शिजवून घेतले पाहिजेत. तेल घेतलेलं आहे, कोथिंबीर, एक कांदा मी बारीक चिरला आहे, एक कांदा आणि सुकं खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे, एक टोमॅटोची प्युरी गेली आहे, हे कढीपत्ता घेतलं आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, हिंग आहे, मीठ आहे आणि हे लाल तिखट आहे आणि हे फोडणीचं सामान आहे. चण्याची उसळ करण्यासाठी आपण हे पॅन गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये मी तेल पण घातले चार चमचे. जरा गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये फोडणीचं सामान घालणार आहोत. प्रथम राई घालूया, राई छान तडतडू दे, जिरं घालूया, त्याच वेळेला कढीपत्ता घालूया. कढीपत्ता छान असा जरा कुरकुरीत झालाय. आता आपण आलं लसूण घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट म्हणजे मी भरड केलेली आहे, पेस्ट नाही केलेली, ती घालूया. सोनेरी रंगावरती आपण परतून घेऊया. आणि त्याच वेळेला आपण जो कांदा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. कांद्याला आपण एक वाफ घेऊया साधारण एक दीड मिनिटाची, म्हणून मी जरा झाकून ठेवले. नंतर मग आपण बाकीचे उरलेले मसाले घालणार आहोत. दीड दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आणि याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद टाकते. हिंग आपण साधारण पाव चमचा टाकूया, कारण चणे पचायला जरा कठीण असतात म्हणून हिंग जरा जास्त घालते मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे कांदा आणि सुकं खोबऱ्याचं मी वाटण करून घेतलं होतं ते घालते. आपण फोडणीमध्ये पण कांदा घातलाय आणि वाटणामध्ये पण कांदा घेतलेला आहे. टोटल दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे जे फोडणीचं आहे त्याच्यामध्ये फोडणीच्या फोडणीमध्ये आपलं हे वाटण आहे चांगलं मिक्स व्हावं यासाठी आपण हे चांगलं परतून घेऊया, ढवळून घेऊया आणि साधारण दोन मिनटं झाकून ठेवूया. आपण मसाला एकदम खरपूस करणार आहोत, परतून परतून असा खमा खमंग असा मसाला करणार आहोत आणि मगच आपण त्याच्यामध्ये चणे घालणार आहोत, म्हणजे आपली उसळ एकदम छान होईल.
झाकण ठेवून साधारण दोन तीन मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. आता कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आता त्याच्यामध्ये आपण धणा पावडर टाकते. मी एक म-, चमचा म-, आपण पोहे खातो तो चमचा भरून मी घेतलेला आहे. आणि हे लाल तिखट घालते. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. मी एक छोटा चमचा भरून घालते आहे. आणि त्याच वेळेला आपण मीठ टाकतोय. मी, अ, चणे शिजताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे आता बरोबर मीठ टाकायचं. आणि नंतर आपण चाखून बघणार आहोत. जर अळणी वाटलं तर आपण परत घालू शकतो त्याच्यामध्ये. आता म्हणून थोडंसं कमीच घातलं घालायचं. आणि ही मी एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती पण मी आताच टाकते. आता आपण, अ, साधारण दोन तीन मिनटं पुन्हा झाकून ठेवूया आणि वाफेवरती सगळं एकजीव होण्यासाठी एक दोन तीन मिनटं आपण झाकण देऊन ठेवूया. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. आ, छान वाफ येऊन मसाल्याला आपल्या तेल पण सुटायला सुरुवात झालेली आहे बघा. आता आपण काय करायचं, आपला मसाला तर तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की तिचा स्वाद एकदम खूप छान येतो. मी ही कोथिंबीर थोडीशी बारीक कापून घेतली आणि ती फोडणीमध्ये टाकते. आणि त्याच वेळेला आपण जे उकडून घेतलेले आहेत चणे, ते मी थोडेसे दोन चमचे, दोन छोटे चमचे चणे फोडणीमध्ये घालते आहे. हा मी, अ, आपण पावभाजी करतो ना, त्याला म-, मॅशर असतो ना, तो मॅशर आणला आहे. आणि त्या मॅशरने आपण छान असं दाबून दाबून ना ते चणे ह्या फोडणीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे आपला जो रस्सा होईल, अ, चण्याची म्हणजे उसळ, आपण थोडीशी लिक्विड कर घालणार म्हणजे ग्रेव्ही करणार आहोत उसळीला थोडीशी. पण काय होतं, अ, चणे एकीकडे जातात आणि, अ, पाणी एकीकडे होतं उसळीचं, म्हणून असं न व्हावं यासाठी आपण काय करूया, हे जे चणे घातलेले आहेत ते ह्या मॅशरनी छान असे मॅश करून घेऊया. म्हणजे हे कोथिंबीर, आपली फोडणी, मसाला, मीठ वगैरे आणि हे चणे सगळं एकजीव होईल आणि आपली जी ग्रेव्ही आहे किंवा जी रस्सा आहे उसळीचा तो एकदम छान असा दाट होईल. आणि आता आपण या स्टेजला बटाटा एक, अ, चिरून घेतलेला आहे, चार फोडी केल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या मी घालते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मग घालूया आपण, नाहीतर मग काय होईल, आपला मसाला जळेल. यासाठी थोडंसं मी पाणी घालते आणि साधारण दोन, दोन तीन मिनटं आपण पुन्हा झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपला बटाटा पण शिजून जाईल, म्हणून आपण दोन तीन मिनटं झाकून ठेवणार आहोत. तीन एक मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. वा, मसाला छान आता शिजलेला आहे आपला. आता काय करूया आपण, हे जे, अ, उकडलेले चणे घेतलेले आहेत ते घालूया.
छान असं ढवळून घेऊया आपण आणि पुन्हा झाकण देऊन ठेवूया, कारण आपण मीठ मसाले सगळं घातलेलं आहे. आता फक्त आपले चणे पण शिजलेले आहेत, फक्त आपले सगळं बटाटा टॉ टोमॅटोचं वगैरे सगळं याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपले हे जे चणे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, ते छान मिक्स होऊन त्याच्यामध्ये मसाले सगळे मुरू देत. त्यासाठी आपण साधारण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत आणि गॅस आपला मध्यम ठेवूया. झाकण काढूया आपण. आता आपले चणे शिजून चांगले मोठे टप्पोरे झालेले आहेत बघा, आकाराने वाढलेले आहेत. आता काय करूया आपण, हा जो गरम मसाला घेतलेला आहे साधारण अर्धा चमचा मी तो मी घालते याच्यामध्ये. गरम मसाला नेहमी शेवटी घालायचा, कारण त्याचा स्वाद मग शेवटपर्यंत आपला राहतो, नाही तर आधीच गरम मसाला घातला ना की स्वाद त्याचा उडून जातो. भाजी आपली छान मस्त झालेली आहे, म्हणजे उसळ एकदम र रंग वगैरे पण खूप छान आलेला आहे. दोन मिनटं आता झाकून ठेवूया, कारण आताच आपण गरम मसाला घातलेला आहे. तो गरम मसाला या उसळीमध्ये चांगल्यापैकी मुरला पाहिजे, म्हणून दोन मिनटं फक्त आपण मध्यम आचेवरती आपण शिजवून घेणार आहोत आणि नंतर मग आपण ही चण्याची उसळ सर्व करणार आहोत. झाकण काढूया. वा, मस्त किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम छान, आणि टेक्स्चर पण उसळीचं एकदम मस्त आलेलं आहे. आपल्या मसाल्याला छान तेल पण सुटलेलं आहे. चण्याची उसळ आपली झालेली आहे. मी आता गॅस घालवते. दोन मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया आणि नंतर सर्व करूया. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया वरून बारीक चिरलेली, आणि थोडंसं मी किसलेलं खोबरं घालते. चण्याची उसळ आपली खाण्यासाठी रेडी आहे. आपली झणझणीत तिखट आणि तेवढीच चवदार चण्याची उसळ तयार आहे. चण्याची पौष्टिकता ओळखूनच म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या शाळा असतात त्यामध्ये मुलांना ते भाजलेले आणि असे वाफवलेले चणे खायला देतात, जेणेकरून त्यांची हाडं बळकट होतील आणि त्यांची वाढीला मदत होईल. यासाठी हे चणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये दिले जातात. आता यापुढे आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवारी. रेसिपीज आवडत असेल तर शेअर अँड लाईक करा. पुढच्या मंगळवारी आणि शनिवारी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.